तर बातमी आहे गडचिरोली येथे देसाईगंज या ठिकाणी रामदास मसराम यांच्या नेतृत्वात उपविभागीय अधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांच्या ठिय्या व चक्काजाम आंदोलनाविषयी. सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस मधील खरीप हंगामातील धान पीक अतिवृष्टीमुळे पूर्णतः उद्ध्वस्त झाल्यामुळे शेतकऱ्यांना सावकारांकडून व बँकेकडून घेतलेले कर्ज फेडणे अशक्य झाले आहे. तो कर्ज भरून निघावा म्हणून शेतकऱ्यांनी रब्बी हंगामात भाताची लागवड केली आहे. परंतु शिंदे फडणवीस सरकारने फक्त आठ तास वीज पुरवठा करण्याचा कठोर निर्णय घेतल्यामुळे शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास हे सरकार हिरावून घेत आहे, असे येथील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. दरम्यान बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी इलियास खान यांनी, पाहूयात.
आज गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज अ, या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी शेतकरी नेते रामदासजी मसराम यांच्या प्रमुख नेतृत्वामध्ये देसाईगंज उपविभागीय अधिकारी कार्यालयावर अ, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा पुरवठा मिळावा याकरिता या प्रमुख मागणी घेऊन इथं कुठेतरी अ, मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करण्यात आलेलं आहे. अ, सर, काय तुमच्या प्रमुख मागण्या होत्या आणि कोणत्या मा- अ, मागण्या घेऊन तुम्ही आज इथं अ, आंदोलन केलेलं आहे?
आज दिनांक सव्वीस फेब्रुवारी आमच्या शेतकऱ्यांच्या संबंधानं जे वीज पुरवठा आहे, चोवीस तास आम्हाला वीज पुरवठा मिळावा या दृष्टिकोनातून आम्ही तेरा तारखेला एक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनाची दखल सरकारने न घेतल्यामुळे आज पुन्हा आम्ही या ठिकाणी हे आंदोलन हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण हे करत आहोत. आमची प्रमुख मागणी आहे की आम्हा सर्व शेतकऱ्या बांधवांना चोवीस तास विद्युत पुरवठा देण्यात यावा. सरकारनं म्हणजेच महाराष्ट्राचे आज ऊर्जा मंत्री असलेले माननीय फडणवीस साहेब यांनी विधानसभेमध्ये घोषणा केली होती की सर्व शेतकऱ्यांना बारा तास विद्युत पुरवठा करण्यात येईल. त्यानुसार शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची लागवड केली आणि त्या लागवडीमध्ये बऱ्यापैकी क्षेत्र हे बारा तास विद्युत पुरवठा मिळेल या दृष्टिकोनातून लागवड केली. परंतु नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला एक एस एम एस पाठवून लोड शेडिंग करण्यात आलं आणि ते लोड शेडिंग फक्त आठ घंट्याचं विद्युत पुरवठा हा शेतकऱ्यांना मिळत आहे. खरं म्हणजे ते आठही घंटे शेतकऱ्यांना विद्युत पुरवठा मिळत नसल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकऱ्यांची पिकं मरायला लागली आहेत आणि याचीच दखल घेऊन सर्व शेतकरी आंदोलन आंदोलित झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन या उपवि उपविभागीय अधिकारी कार्यालय एस डी ओ कार्यालय देसाईगंज या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी बांधव उपस्थित झालेले आहेत आणि आपल्या न्याय्य मागण्या घेऊन शेतकरी आंदोलन करत आहेत. सर्व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना आज विद्युत पुरवठा होणं ही काळाची गरज आहे, अन्यथा शेतकऱ्यांचे पिकं करपून जातील. दुसरी आमची महत्त्वाची मागणी अशी आहे की शेतकऱ्या शेतकऱ्यांना शंकरपूर या ठिकाणी पंधरा मेगावॅटचं त्या ठिकाणी फीडरला त्या ठिकाणी लावण्याची व्यवस्था केली पाहिजे. आम्हाला आश्वासन देण्यात आलं, परंतु अजूनही त्याची कार्यवाही झालेली नाही आणि त्याच्यामुळे ते देखील झालं पाहिजे. शेतकऱ्यांनी महामंडळाला जेव्हा धान खरेदी विक्री होते त्या विक्रीमध्ये एकरी वीस क्विंटल धानाची त्यांनी शेतकऱ्यांना ते खरेदीची परमिशन दिली पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की साडेतीन हजार रुपये शेतकऱ्यांना परवडेल असं रेट शासनाने द्यावं अशी आमची जोरदार मागणी आहे. अन्यथा आम्ही या ठिकाणी जे आंदोलन केलं आहे आंदोलन आणखी तीव्र होईल. या ठिकाणी आंदोलन म्हणून आंदोलन संपलं नाही तर आज आमरण उपोषणाला माननीय श्यामजी मस्के या ठिकाणी बसलेले आहेत.
तुम्ही माझ्यासमोर इथं बघू शकता, माझ्या मागे इथं श्यामजी मस्के जे आहेत, शेतकऱ्यांना चोवीस तास वीज वीज पुरवठा म्हणजे कुठेतरी झाला पाहिजे या प्रमुख मागणीला घेऊन इथं आहे सध्या आमरण उपोषणावर इथं बसलेले आहेत. आणि रामदासजी मसराम यांच्याकडून स्पष्टपणे म्हणण्यात आलेलं आहे की भविष्यामध्ये जर शेतकऱ्यांना चोवीस तास जर वीज पुरवठा मिळत नसेल तर भविष्यामध्ये कुठेतरी हा आंदोलन हा निरंतर म्हणजे सुरू असणार. गडचिरोली कॅमेरा पर्सन अब्दुल सोबत इलियास खान यांची रिपोर्ट.